रुपयाचा त्यामध्ये समावेश होता जवळपास या अतिवृष्टीमध्ये दोनशे अडुसष्ट तालुक्यापैकी महाराष्ट्रातील दोनशे त्रेपन्न तालुके हे पूर्णतः नुकसानग्रस्त म्हणून त्यामध्ये समावेश करण्यात आलेला होता परंतु त्यामध्ये काही गोष्टीचा समावेश होता या माझ्याकडे दोनही जे आर सरकारचे आहेत नऊ तारखेच्या जे आरमध्ये ज्या सवलती होत्या जमीन महसुलात सूट सहकारी कर्जाचे पुनर्गठन शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती तिमाही वीज बिलात माफी आणि परीक्षा शुल्कात माफी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परंतु सरकारने दहा तारखेला कदाचित हा जे आर घाईघाईमध्ये काढला गेला असेल यातून आत्ताची सरकारची आर्थिक परिस्थितीमुळे मुख्यमंत्र्यांना हे झेपणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असेल त्यामुळं या जे आरनुसार ही मदत देणे शक्य नाही असं वाटल्यामुळे दहा ऑक्टोंबरला दुसऱ्या दिवशी पुन्हा एक एकजीआर काढला त्यामध्ये या सवलतीचा कुठेही उल्लेख नाही म्हणजेच लोकांच्या पुढे एक वेगळं मांडायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची आणि दुसरीकडे मात्र वस्तुस्थिती वेगळी असायची या संदर्भात अद्यापही केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव एन डी आर एफच्या मदतीतून गेला नसल्याची माझ्याकडे माहिती आहे तो का गेला नाही कदाचित मुख्यमंत्र्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्यांच्या पक्ष त्यांच्या सरकारमध्ये जी काही बैठक झाली त्यामध्ये जर दोनशे अडुसष्ट तालुक्यापैकी दोनशे त्रेपन्न तालुके मी दाखवलेत तर मी कोणत्या ह्याच्यानी सरकारकडे मागणी करू अशी काही चर्चा झाल्याची माहिती आहे आणि यामुळं संपूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसते आहे साडेतीन लाख रुपये आम्ही शेतकऱ्याला देऊ म्हटलं ते तीन वर्षाचा प्रोग्राम आहे खरडून गेलेल्या शेतीसाठी आता तीन वर्ष शेतकरी खरडून गेलेल्या शेतीची दुरुस्ती करत राहील तर तो खाईल काय आणि जगेल कसा हे जे काही पॅकेज दिला गेलं सरकारच्या तिजोरीतून फक्त साडेसहा हजार कोटी रुपये जात आहे त्यापेक्षा एकही एक रुपया सरकारच्या तिजोरीवर भार पडत नाही आणि दिवाळीच्या पूर्वी देऊ सांगणारे त्याच्या मदतीचा कुठेही आता मदत मिळण्याची कारवाई सुरू झालेली दिसत नाही किंवा खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे वळती होत असल्याचं दिसत नाही यावरून शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी म्हणून साजरी करावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं शेतकऱ्यावर आणलेली आहे याही पलीकडे जाऊन जो कापूस आता निघतो आहे त्या कापूस खरेदीला अद्याप केंद्राने परवानगी दिलेली नाही सी सी आय ची परवानगी नाही दिली त्यामध्ये दोन अटी टाकल्या होत्या त्या दुरुस्त कराव्यात अशी मागणी होती ओलावा ज्याला मॉश्चर बनतो आपण तो कमी करावा आणि दुसरी अट की त्याची लेंथ यावरून महाराष्ट्रातील कापूस सी सी आय खरेदी करताना हात आकडता घेईल हात राखून घेईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि असं जर झालं तर व्यापाऱ्यांच्याकडे चार साडेचार हजार रुपयामध्ये कापूस विकावा लागेल आणि शेतकरी बर्बाद होईल उद्ध्वस्त होईल या महायुतीच्या महापापी सरकारमुळे शेतकऱ्यांचं वाटोळ होताना दिसतं आहे सोयाबीनचं पीक तर सर्व गेलं पण जे काही मिळत आहे त्याचे दर चार सव्वा चार हजारच्या पुढे जात नाही तीन हजार सहाशे रुपये काल माहिती घेतली तीन हजार सहाशे रुपयामध्ये सोयाबीन विकला जात आहे थोडी तरी जनाची नाही मनाची लाज वाटत असेल तर इतका शेतकऱ्यांचा छळ यांनी करू नये अशी माझी सरकारकडे विनंती आहे जर करेल तर आम्ही शेतकऱ्यांना विनंती करणार आहोत की नाहीतरी तुमचं जीवन अंधकारमय झालं आहे तर प्रत्येकाने शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याचा या सरकारचा निषेध म्हणून दिवाळीच्या दिवशी एक तास महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांनी काळी दिवाळी म्हणून दिवे बंद करून या सरकारचा निषेध करावा आणि या सरकारला शेतकऱ्यांच्या भावना लक्षात येण्यासाठी मी सर्वांनाच आवाहन करतो आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्रातील जनतेला शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे मदतीचा कुठेही उल्लेख नाही जी आर बदलवले जात आहेत सवलती पहिले घोषित करायच्या नंतर बदलायच्या हा जो काही प्रकार हा आहे हा शेतकऱ्यांना अडचणीत आणणारा आहे हो बाजार व्यवस्थापन मंडळ बरखास्त आहे सगळे अधिकार जे आहेत ते देण्यात आलेले आहेत नाही हे काय आहे नवीन सोय पनन मंत्री त्यांच्या राज्यमंत्र्याला खाण्याची सोय अरे तुम्हाला जर केंद्र सरकारच्या निर्णयानुसार किंवा धोरणानुसार राष्ट्रीय कृषी बाजार समित्या करायच्या असतील तर स्वतंत्र करा सरकारने नवीन करावेत पण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी निवडून जातात त्यांना बरखास्त करणं आणि सरकारनी प्रशासक म्हणून अध्यक्ष म्हणून कॅबिनेट मंत्री पणंचे उपाध्यक्ष म्हणून राज्यमंत्री